नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक जादुई तेल, ज्यामुळे तुमचे केस भरभर वाढतील, केसातील कोंडा नाहीसा होईल. त्या तेलमुळे तुमचं स्कॅल्प हेल्दी होणार आहे आणि केस गळती कायमची थांबणार आहे. तर हे तेल खूप प्रभावी असं तेल आहे. अगदी घरगुती साहित्यापासून तयार झालेलं हे तेल आहे. तर हे तेल मी तुम्हाला अगदी थोड्या प्रमाणात बनवून दाखवणार आहे, कारण घरगुती रेमेडी आहे. कुठलीही रेमेडी जास्त दिवस टिकवण्यापेक्षा त्याचे बेस्ट रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते ताजं बनवलेलं अधिक चांगलं असतं. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे एक लोखंडी भांडं. तर मी हे छोटी कढाई इथे घेतलेली आहे. या कढाईमध्येच मी तेल बनवणार आहे, कारण फक्त एका वापरापुरतं मी तेल इथे बनवणार आहे, कारण बनवून तेल मी ठेवत नाही, कारण वस्तू आपल्या घरीच असतात, आपण आणलेल्या असतात, त्या एका वेळेस काही संपत नाही आणि मग नेहमी ताजं बनवायचं आणि ताजं लावायचं असं माझं असतं. त्याच्यामुळे मी आता फक्त आता लावण्यापुरतं बनव. तर सर्वात आधी मी इथे कढई घेतलेली आहे लोखंडी आणि त्या कढईमध्ये मी टाकत आहे खोबरेल तेल. तुमच्याकडे जर सरसो तेल तुम्ही वापरत असाल, सरसो तेलसाठी तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही सरसो तेलसुद्धा इथे वापरू शकता, रिझल्ट खूप चांगले मिळतील. पण मी सरसो तेल नाही तर नेहमी खोबरेल तेलच वापरते, त्यामुळे मी इथे खोबरेल तेलच घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला दोन वस्तू टाकायच्या आहेत, पण त्याआधी आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर 2 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. त्यासाठी त्याच चमच्याने 1 चमचा मी इथे मेथीदाणे घेत आहे. तर मेथीदाणे मी इथे टाकलेली आहे आणि आता घालणार आहे 10-12 कढीपत्ते. तर कढीपत्ता थोडा सुकलेला होता, कारण 8-10 दिवस कढीपत्त्याला झालेले आहे आणून, त्यामुळे हा थोडा सुकलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश पत्ते जर असेल तर तुम्ही फ्रेश पत्ते घेऊ शकता. आणि सकाळी उठल्या उठल्या कढीपत्ता जर तुम्ही खाल्ला, कढीपत्त्याचे जे नाजूक नाजूक बारीक पानं असतात ती जर तुम्ही खाल्ले तर तुमची याने सुद्धा केस गळती खूप कमी होईल. केसांसाठी आणि चेहऱ्यासाठी महत्त्वाचं भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी पिल्यामुळे तुमच्या बऱ्याचशा समस्या दूर होतात. आता हे आपल्याला कढीपत्ता आणि मेथीदाणे जे आपण घेतलेले आहेत ते छान लाल काळसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतायचे आहे. तर इथे माझे दाणे आणि कढीपत्ता पूर्ण लालसर झालेला आहे, पट येईपर्यंत याला शिजवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपलं महत्त्वाचं आणि तिसरी जी वस्तू आहे ती आपल्याला टाकायची आहे, ते म्हणजे 1 चमचा आवळा पावडर. काही ज्या मोसममध्ये तुम्हाला आवळा मिळेल त्या मोसममध्ये तुम्ही आवळा खाऊ शकता, आवळ्याचा मुरब्बा बनवून ठेवू शकता. खूप छान असा आवळ्याचा मुरब्बा होतो. तर आवळा हा केसांसाठी खूप चांगला असतो, त्यामुळे केसांना नॅचरल काळा कलर येतो. तर इथे मी आवळा पावडर घातलेली आहे आणि आवळा पावडर थोडं शिजू द्यायचं 1 मिनिटं फक्त, कारण पावडर असल्यामुळे जळून जाण्याची भीती असते. तर हे जळू नये यासाठी आपल्याला लवकर गॅस इथे बंद करायचा आहे.
तर आता हे तेल आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत आणि हे तेल थंड होईपर्यंत आपल्याला आणखी एक काम करायचं आहे, जे की या तेलामध्ये आपल्याला मिसळायचं आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक कांदा. इथे आपल्याला लाल कांदा लागणार आहे. तर लाल कांदा मी इथे सोलून बघा बारीक असा अद्रक किसाच्या किसणीने किसून घेतलेला आहे. तर या कांद्याचा आपल्याला काढायचा आहे रस. तर या कांद्याचा मी इथे रस घेणार आहे आणि त्यामध्ये 1 चमचा आपल्याला लागणार आहे कांद्याचा रस. तर इथे मी एका वाटीमध्ये 1 चमचा कांद्याचा रस घेतलेला आहे आणि तेल आता तोपर्यंत माझं थंड झालेलं होतं आणि थंड झालेलं तेलच मी इथे या कांद्याच्या रसामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि येथे आपला या तेलाची वस्त्रगाळ करायची आहे. हे तेल तसं सुद्धा लावू शकता किंवा वस्त्रगाळ करू शकता. वस्त्रगाळ केली तर काय होणार आहे की जे बारीक बारीक कण आहे ते तुम्हाला केसांमध्ये लागणार नाही. बघा, मी हे तेल आता लावलेलं आहे, माझ्या केसांमध्ये बारीक बारीक कण तुम्हाला कुठेही दिसत नाही, कारण मी या तेलाची आधी वस्त्रगाळ केलेली आहे. तर असं एक सुती कापडाने मी छान ते गाळून घेतलेलं आहे. कढीपत्ता बघा इथे कुरकुरीत झालेला आहे. तर असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता तेलामध्ये होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो अर्क आहे सगळा त्या तेलामध्ये उतरून जाईल आणि त्याचे फायदे आपल्याला आपल्या केसांवर दिसून येणार आहेत. आता आपलं तेल बनवून पूर्ण तयार झालेलं आहे. तर जर आठवड्याभरासाठी हे तेल करायचं असेल तर तुम्ही 1 वाटी खोबरेल तेल किंवा सरसो तेल आणि त्यासाठी 2 चमचे मेथीदाणे आणि 10-15 कढीपत्ते घेतले तरी चालेल आणि 2 चमचे आवळा पावडर, 2 चमचे कांद्याचा रस या प्रमाणात तुम्हाला एका आठवड्याचं तेल बनवायचं आहे. तर मी इथे एका दिवसाचं प्रमाण दाखवलेलं आहे आणि एकाच दिवसात तेल मी माझ्यासाठी बनवलेलं आहे. तर सर्वात आधी मी इथे केस माझे छान विंचरून घेतलेले आहे. त्यानंतर मी माझ्या डोक्याला अशी मसाज करत आपल्याला हे तेल लावायचं आहे. तर मसाज करून मी माझ्या डोक्याला हे तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण. तर छान असं तेल लावून वेणी छान बांधून घ्या. झोपताना प्रत्येकच वेळी आपली वेणी बांधून घ्यायची आहे. केस मोकळे ठेवून झोपायचे नाही, त्यामुळे केसात गुंता होतो आणि विचरायला गेलं की आपले केस तुटतात. त्यामुळे केस नेहमी छान खूप फिट्टही बांधायचे नाही, थोडेसे ढिल्ले असे आपल्याला केस बांधून घ्यायचे आहेत. आणि नंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पूने तुम्ही रेग्युलर शॅम्पूने तुमच्या डोकं धुवू शकता. जर तुम्हाला रात्रभर तेल लावायला आवडत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या 1 तासाआधी डोक्याला तेल लावून ठेवा, त्यानंतर शॅम्पूने केस धुवू शकता. रिझल्ट तुम्हाला खूप छान मिळणार आहे, नक्की करून बघा. जादुई असं हे तेल आहे, तुमच्या केसांवरती जादू करणार आहे आणि सगळे तुम्हाला विचारतील की तुझे केस लांबण्याचा राज काय आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.